कॉम्रेड अमृत महाजन, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक संघटना, जळगाव जिल्हा शाखा व राज्य उपाध्यक्ष आयटक. मी शासनाला निवेदन करतो की गेल्या सात मे रोजी जळगाव तालुक्यातील रामदेववाडी येथून वत्सलाबाई चव्हाण व त्यांची दोन मुलं आणि बाचा यांच्यासह त्या रामदेववाडीवरून शिरसोली येथे जात असताना भरधाव येणाऱ्या कारने त्यांना ठोस दिली व त्यात ते चारही जण मृत्यू पावलेले आहेत. या संदर्भात त्यांचे सर्व कुटुंबीय उघडे पडलेले आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये तीन मंत्री असताना या अपघाताची साधी दखल त्यांनी घेतलेली नाही आणि त्याचप्रमाणे जी गाडी ज्या गा कारने त्यांना ठोस दिली त्या कारमध्ये गांजा सापडलेला आहे, म्हणून त्या अपघातग्रस्त कारची चौकशी व्हावी. त्याचप्रमाणे या अपघाताला चालक मालक हे जबाबदार आहेत, त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा करावा म्हणून रामदेववाडी येथील ग्रामस्थ आणि इतर लोक त्या त्या चव्हाण परिवार सरकारकडे सारखा पाठपुरावा करीत आहेत, जळगाव जिल्हा पोलिसांकडे करीत आहेत, परंतु पोलीस या प्रकरणी गुन्हा दाखल करून घेण्यामध्ये टाळाटाळ करीत आहेत. तेव्हा आमची युनियनतर्फे अशी विनंती राहील की जिल्हा पोलिसांनी या संदर्भामध्ये ताबडतोबीने अपघाताचा गुन्हा नोंद करून यामध्ये जे काही दोषी आहेत, चालक मालक आणि त्यांना कार उपलब्ध करून देणारे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. चव्हाण परिवारावर जे संकट कोसळलेले आहे त्यांना मदत करावी, प्रत्येकी पंचवीस लाख रुपये त्यांना द्यावेत. त्याचप्रमाणे या प्रकरणामध्ये स्थानिक पोलीस पाटील हा अपघाताच्या वेळेला चव्हाण परिवाराला दिलासा देण्याऐवजी, सहानुभूती दाखवण्याऐवजी कारवाल्यांची बाजू तो घेत होता, त्यामुळे देखील रामदेव रामदेववाडी येथील लोकांमध्ये चीड निर्माण झालेली आहे. तेव्हा त्यांच्या आणि या सर्व अपघा अपघात करणाऱ्या कारमधील दोन मुलांना पाठिंबा देणाऱ्या लोकप्रतिनिधींचा आम्ही आमच्या युनियनतर्फे निषेध करतो आणि या संदर्भामध्ये जळगाव जिल्ह्यातील पोलीस प्रमुखांनी लक्ष घालून ताबडतोबीने या बाबतीत कारवाई करावी, अन्यथा येत्या सोमवारी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जळगाव जिल्हा आशा व गटप्रवर्तक संघटनेतर्फे आम्ही आंदोलन करणार आहोत आणि त्याची सर्व जबाबदारी शासनावर राहील.
खाणं झालं.
तेव्हा या चव्हाण परिवाराला न्याय द्यावा अशी या निमित्ताने आम्ही विनंती करतो आणि निवेदन आम्ही त्या दृष्टिकोनातून उद्याला आगाऊ निवेदन सादर करीत आहोत.
हे घे, एक सफरचंद घे.